यंदा गुढीपाडव्याचं करूया स्वागत जोरात, आणूया नवीन ह्युंदाई कार घरात.
सोनेरी पावलांनी करूया शुभ मुहूर्ताची सुरुवात. खरेदी करा ह्युंदाई सँट्रो आणि ह्युंदाई ग्रँड i10 आणि मिळवा सुनिश्चित 3 ग्रॅम गोल्ड कॉइन. सोबतच सँट्रोवर 31,000 पर्यंतचे व ग्रँड i10 वर 95,000 पर्यंतचे स्पेशल बेनिफिट्स. त्वरा करा, आज जवळील ह्युंदाई शोरूमला भेट द्या. अटी लागू.
Hyundai.
Sindhudurg जिल्ह्यातल्या जनतेला शिवसेनेनं फसवलंय. शिवसेना हा सत्तेसाठी लाचार असलेला पक्ष आहे, अशी जोरदार टीका माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे यांनी केली. सावंतवाडी तालुक्यात मळगाव इथं ते जाहीर प्रचार सभेत बोलत होते. निलेश राणे यांना साथ द्या असं भावनिक आवाहन देखील त्यांनी यावेळी केलं. चायनीज हवंय, चिकन खायचंय, चमचमीत मासे सुद्धा खायचंय, मग आता चिंता कसली? घर बसल्या द्या ऑर्डर, ती पण कुडाळमधल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग ऑर्डर नोंदवा menucard.org या वेबसाईटवर. गुढीपाडव्यापासून शुभारंभ. महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे संस्थापक अध्यक्ष खासदार नारायण राणे यांची मळगाव इथं जाहीर प्रचारसभा झाली. यावेळी सुदन बांदिवडेकर, सावंतवाडी तालुका प्रमुख संजू परब, सभापती पंकज पेडणेकर, जिल्हा परिषद सदस्य उत्तम पांढरे, माजी सभापती राजू परब, विभाग प्रमुख उत्तम परब तसंच माजी सभापती प्रियांका गावडे, प्रमोद गावडे, स्वाभिमान पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
अनेक आमदार आहेत, खासदार आहेत, मंत्री आहेत. कोकणात आज अनेक आमदार आहेत, खासदार आहेत, मंत्री आहेत त्यांचे. काय कोकणाला दिलं मला सांगा. नारायण राणे केलेले काम सोडून सांगा. तर मी शिवसेनेत काय काम केली? उद्धव ठाकरेंचं या कोकणासाठी योगदान काय प्रगतीचं? इथे गरीब आहे, गरिबांसाठी काय दिलं, काय केलं? गरिबी जावी म्हणून कोणते प्रयत्न केले? सरकार आहे, आजही सरकारमध्ये आहे, आजही सरकारमध्ये. काय केलं का? त्याला उत्तर नाही. काही न करता लोक जर निवडून देणार असतील मग करायची काय गरज? आणि आपल्याकडे चालतं, आपण विचार न करता मग तशी का कोणी जायला अहो अमुकाला द्या, ठीक आहे. वाडीच्या वाडी, गावच्या गाव, एका दिशेला जातो आणि मतदान करतो, विचार करत नाही की हे व्यक्ती उभी आहे, अमुक पक्षाची आहे, शिवसेनेची आहे खासदार, मागच्या 5 वर्षात याने आपल्याला काय दिलं? चला गावाला काय दिलं, विभागाला काय दिलं, तालुक्याला काय दिलं, जिल्ह्याला काय दिलं, मतदारसंघाला काय दिलं? विचारा की लोकशाहीत विचारू शकतो. प्रचाराला आला तर काम सांगा, काय केलं ते सांगा. बेकारीसाठी काय केलं? या जिल्ह्यात पाण्याचा प्रश्न आता परत चालू झालाय. पाण्याचे सोर्स खाली खाली चाललाय, 400 फुटाच्या खाली पाणी मिळतं.
पहिलं 30-40 फुटावर मिळायचं. केंद्र सरकारने आयात कर कमी केला, आयात कर कमी केला. काय झालं त्याच्यामुळे? परदेशातून येणारा काजू स्वस्त झाला. आज बाजू बाहेर गावून येणारा काजू कसा आहे? 60 रुपये किलो. आणि आपला आता 160 होता गेल्या वर्षी, आता 90 रुपयाला विकताय. 160 रुपये होता. आयात कर खाली आल्यामुळे तो आता 100 रुपये पडला, 90 रुपये पडला आणि अजूनही खाली जाईल. काय करायचं शेतकऱ्यांनी? अहो किंमत वाढली असती, 4 पैसे मिळाले असते आमच्या काजू उत्पादकांना. आज तरी इथे समोर काजू ठेवले, कालांतराने शेंगदाणे दिसते, ते पण दिसणार नाही. काय करतो हा खासदार? कधी कोणतरी विचारायला पाहिजे. साधे प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्यांचा प्रश्न आहे. गावगावचे रस्ते बघा, गाडीत बसला का जसा देव येतो तसा माणूस हलतो, धडा धडा धडा. आनंदी आनंद आहे. पालकमंत्री काही काम घेऊन जा, चांदा ते बांधा, चांदा ते बांधा. अरे बाबा काय चांदा के बांधा? या योजनेला नियोजन विभागात तरतूद आहे. किती कामं घेतोस? पाण्याचे प्रश्न किती घेते, रस्त्याचे किती घेते, आरोग्याचे किती घेतेस? काय आरोग्य व्यवस्था आहे? जा जरा उरसच्या हॉस्पिटलला, सरकारी हॉस्पिटलला, एक्सरेला जा, एक्सरे मशीन बंद. सिटी स्कॅनला जा, सिटी स्कॅन बंद. कोणत्याही मशीन बंद, ऑपरेटर नाही, नाहीतर मशीनमध्ये बिघाड. सांगा मला उपचार कसे व्हायचे? काय करतोय पालकमंत्री? आढावा घ्यायचं कळत नाही, समजत नाही. अशी माणसं तुम्ही निवडून दिली सावंतवाडीकरांना. विधानसभेत लोक हसतात हो. प्रश्न विचारला का त्याला उत्तर देता येत नाही, गप्प बसतो, पूर्ण सभागृह हसतो. मी एकदा एक प्रश्न विचारला, मी परिषदेत असताना कोकणातला प्रश्न होता म्हणून विचारला. सहसा मी विचारत नाही राज्यमंत्र्यांना, विचारला, उत्तर देता आलं नाही. शेवटी मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं. मी ठरवलं यानंतर मग याला मी सांगितलं उभं राहून, यानंतर या मंत्र्यांना मी प्रश्न विचारणार नाही, पण अध्यक्ष महोदय, सभापती महोदय यांना अभ्यास करून यायला सांग. अभ्यास कसं होईल हो? असे लोक तुम्ही जर विधानसभेत आमदार म्हणून, खासदार म्हणून लोकसभेत जर पाठवले तर कसला विकासाची तुम्ही अपेक्षा करता? शिवसेना सत्ता नको आहे, लात मारू म्हणाले. युतीमध्ये असल्यामुळे आपलं नुकसान झालं, अधोगतीकडे गेलो असं म्हणाले. सत्तेत का नाही? बाहेर का नाही पडत? कारण एकच आहे, सत्ता पाहिजे पैसे मिळवायला. पैसे कशाला पाहिजे? सत्ता मिळवायला. सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता, हे एक कलमी कार्यक्रम शिवसेना एवढे वर्ष राबवत आहे. शिवसेनेचं वय वर्ष 53. साहेब होते, वेगळी परिस्थिती होती आणि हे आले यांचे वेगळे, यांना काय येत नाही.
नारायण राणे जिल्हा परिषद मतदार संघवार सभा घेऊन जिल्हा पिंजून काढत आहेत. त्यामुळे लोकसभेची ही लढाई शिवसेनेचे विनायक राऊत आणि स्वाभिमानचे निलेश राणे यांच्यात होणार असल्याचं बोललं जात आहे. रामचंद्र कुडाळकर, Kokan Now, Sawantwadi. असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा, ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकणनाऊ.com वर.